राज्यानंतर आता आपण वळणार आहोत राष्ट्रीय घडामोडींकडे. ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर पदावरून हटवण्यात आलेलं आहे. तसंच लक्ष्मी त्रिपाठींनाही त्यांच्या पदावरून बरखास्त करण्यात आलेलं आहे. तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या उद्या आठव्यांदा बजेट सादर करणार आहेत. त्याआधी त्यांनी लोकसभेत आर्थिक पाहणी अहवाल सादर केला आहे. बॉलिवूड अभिनेत्री ममता कुलकर्णीबाबत एक मोठी बातमी समोर येते आहे. तिला किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर पदावरून हटवण्यात आलेलं आहे. सोबतच लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांनाही आचार्य महामंडलेश्वर या पदावरून हटवण्यात आलेलं आहे. किन्नर आखाड्याचे संस्थापक अजय दास यांनी ही कारवाई केलेली आहे. आता किन्नर आखाड्याची पुनर्रचना केली जाईल अशी घोषणाच अजय दास यांनी केली. तसंच नवीन आचार्य महामंडलेश्वर यांची लवकरच घोषणा केली जाईल असंही त्यांनी सांगितलंय. काही दिवसांआधी ममता कुलकर्णीनं प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभात पिंडदान करत संन्यास घेतलेला होता आणि यानंतर भव्य पट्टाभिषेक कार्यक्रमात त्यांना किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर करण्यात आलेलं होतं आणि यानंतर ममता कुलकर्णीला नवीन नावही देण्यात आलेलं होतं. श्री यमाई ममता नंदगिरी असं नामकरण ममता हिचं करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर ती महाकुंभात 7 दिवस राहिली. मात्र ममताला किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर बनवल्यापासूनच या वादाला तोंड फुटलं. एखाद्या स्त्रीला किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर कसं बनवलं जाऊ शकतं असा प्रश्नच अनेकांनी या निमित्तानं उपस्थित केलेला होता. दरम्यान या कारवाईनंतर लक्ष्मी त्रिपाठी यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्या नेमकं काय म्हणाले आहेत त्यावर एक नजर टाकूयात आणि एकंदरीतच त्या काय म्हणाल्या आहेत त्यावरती एक नजर.
पब्लिसिटी की खातिर व्यक्ति कुछ भी हद तक गिर जा रहा है. आज अगर यही ममता इस्लाम कबूल लेती तो ये धर्माचार्य जो बन रहे हैं और जो हैं, ये क्या कुछ बोलते तभी? आज वो सनातनी बच्चा सनातन में आ गया तो सबको पेट में दर्द हो गया. और ऋषि अजय दास को हम कहाँ से जानेंगे, जिसको हमने उनके ही कुकर्मों के वजह से किन्नर अखाड़े से दूरी बना ली. और वो कौन होता है? किन्नरों ने मुझे आचार्य महामंडलेश्वर बनाया. एक पुरुष किन्नर अखाड़े को महामंडलेश्वर बनाने, आचार्य महामंडलेश्वर बनाने वाला कौन होता है? मेरे सारे किन्नर जितने भी उपस्थित थे, सबने मुझे किन्नर अखाड़े का आचार्य महामंडलेश्वर घोषित किया, उस पद पे बिठाया. किन्नर अखाड़े का डिसीजन आचार्य महामंडलेश्वर करेंगे ना, और हमारा बोर्ड मेंबर करेंगे. जब वो बोर्ड में नहीं थे, वो उनके पास डिसीजन पावर कहाँ से? संस्था का जो बोर्ड होता है वही डिसाइड करता है. हमारा पूरा बोर्ड, नया बोर्ड भी अभी गठित हुआ है, सब डिसीजन है कि हम जूना अखाड़े के साथ हैं, हम अखाड़ा परिषद के साथ हैं, हम अखाड़ा जो धर्म के साथ है, हम उसके साथ हैं.
तर नेमकी आज दिवसभरातली महत्त्वाची घटना काय हे तर आपण जाणून घेतलं, मात्र या विषयावरती अधिक बातचीत करण्यासाठी आपल्या सोबत आहेत महंत सुधीर दास आणि आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी देखील या चर्चासत्रात आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुरुवातीला मी डॉक्टर शिवलक्ष्मी आपल्याकडे येईल. आज ज्या प्रकारचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला होता आणि त्याचबरोबर प्रयागराजला आपणही गेलेला होतात, ज्यावेळेला ममता यांच्या बाबतीत जो काय निर्णय घेण्यात आलेला होता महामंडलेश्वरा संदर्भातला किन्नर आखाड्याकडून, त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार तुम्ही त्या ठिकाणी होत्या. मात्र आता असलेला आक्षेप नेमका काय आहे, का त्या पदावरून हटवण्यासंदर्भातला निर्णय घेण्यात येत असल्याचं दिसून येतं? डॉक्टर शिवलक्ष्मी.
ओम नमो नारायण, जय श्री महाकाल. सर्वात आधी तर पदावरून हटवणारा व्यक्ती कोण आहे हे कळणं महत्वाचं आहे. ज्या व्यक्तीचं काही अस्तित्वच नाहीये ती व्यक्ती कुणाला पदावरून हटवणारी आहे कोण, हा सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क अगोदर आहे. तर ते कोणीही व्यक्ती असे नाहीयेत की जे पदावरून हटवू शकतील. म्हणजे अजय दास कोण आहेत हा सगळ्यात मोठा प्रश्नाचं उत्तर अगोदर त्यांनी द्यावं, त्यानंतर त्यांनी पदावरून हटवलं की नाही हटवलं या बाबतीमध्ये त्यांनी जनतेसमोर बोलावं. हे सगळ्यात सोपी गोष्ट सांगते की चीप पब्लिसिटी स्टंट म्हणतो ना आपण, हा अशा पद्धतीने ऋषी अजय दासजी यांनी केलेला आहे.
बरोबर, पब्लिसिटी स्टंट आहे असं आपल्याला वाटतं. याच संदर्भामध्ये अधिक जाणून घेण्यासाठी महंत सुधीर दासही आपल्याबरोबर आहे. महंत, मात्र वेगवेगळे आखाडे हे गेल्या कित्येक दिवसांपासून आपण पाहतो, तब्बल 11 आखाड्यांपैकी सध्याच्या घडीला किन्नर आखाड्या सर्वाधिक चर्चेमध्ये असल्याचं पाहायला मिळतं. त्याला कारण ठरलेली आहे यापूर्वी अभिनेत्री असलेली ममता कुलकर्णी. मात्र अशा प्रकारे किन्नर आखाड्यात जाऊन एखादा पुरुष किंवा एखादा स्त्री त्या ठिकाणी का जातो, त्या व्यक्तीबरोबर नेमकं काय घडतं, महामंडलेश्वर पदापर्यंत जाण्यासाठी नेमकं काय होतं? मग जसं आता लक्ष्मी त्रिपाठीजी बोलल्यात की एक पुरुष त्या ठिकाणी जाऊन आखाडा चालवत असेल तर त्या ठिकाणी मग एखाद्या स्त्रीलाही तो अधिकार कसा काय दिला जाऊ शकतो किन्नर आखाड्या संदर्भातला? महंत सुधीर दास.
असं आहे की आज ही जी नियुक्ती झालेली आहे, त्रिपाठीजींना संपूर्ण अधिकार आहे, ते त्या आखाड्याच्या सर्वेसर्वा आहेत. आखाडा जुना आखाड्याने मान्यता दिलेली आहे, त्यामुळे एखादं महामंडलेश्वर जर पद रद्द करायचं असेल तर त्याला सर्व आखाड्यांची संमती लागते. माझ्या माहितीनुसार कुठल्याही आखाड्याने या विषयावरती काही भाष्य केलेलं नाहीये.
बरं.
आणि जी संबंधित व्यक्तीचं आपण नाव घेतलंय ती व्यक्ती स्वतःहून या संदर्भाचे डिक्लेरेशन करत आहे आणि क्लेम देखील करत आहे की मी या ठिकाणी हा आखाडा म्हणजे किन्नर आखाडा स्थापन केलेला आहे आणि माझ्या माध्यमातून किन्नरांची उभारणी झाली आहे. त्यांनी जे काही एफर्ट्स घेतले असतील, जे काही आंदोलन केले असतील किंवा जो काही विचार मांडला असेल, त्या विचारानंतर त्या ठिकाणी असं होऊ शकतं की मगाशी मी आपल्याशी बोलताना म्हणालो की एका रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले.
हम्म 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 हम्म
आज जगामध्ये व्यक्ती सर्व गोष्टींचा अनुभव घेत आहेत. उदाहरण आपण ममता कुलकर्णीचं घेतलं, तिचं पूर्व आयुष्य काय होतं हे सर्व दीक्षा झाल्यानंतर गंगेला मिळालेलं आहे.
हम्म बर.
तिची दीक्षा पूर्ण झाली आहे आणि संन्यास घेणं हा काही सामान्य निर्णय नव्हे, व्यक्तीचं आयुष्य त्या ठिकाणी द्यावं लागतंय.
हम्म
आणि ती जर समर्पित भावनेने या आखाड्यामध्ये आली आणि आखाड्यांच्या आमच्या भगिनी यांनी जर त्यांना मान्यता दिलेली आहे, तर मला असं वाटतं की अशा पद्धतीने जे चाइल्डिश वक्तव्य कोणी करत असेल तर त्याचा सर्वात पहिले मी निषेध या ठिकाणी करतो.
हम्म
मी स्वतः निर्वाणी आखाड्यामध्ये आमच्या वैष्णवांमध्ये आचार्य महामंडलेश्वर मी देखील आहे.
हो.
22-22 वर्ष आम्हाला आखाड्यामध्ये मेहनत घ्यावी लागली.
हम्म
आणि ममता कुलकर्णीच्या संदर्भामध्ये तिने जो मधल्या कालखंडामध्ये अभ्यास केला, तिची जी काही प्रश्न उत्तरं झाली, तिने जी काही सेवा केली असेल, तिने जे काही गोष्टी केली असेल, त्या माध्यमाचं किंवा अगदी पुढे जाऊन मी असं म्हणेल की तिच्या कुंडलीमध्ये असा योग असेल की ती महामंडलेश्वर बनते आहे, ती बनली.
हम्म
लक्षात घ्या, प्रयाग कुंभमेळ्यामध्ये अशा पद्धतीचा पट्टा अभिषेक होणं याचा अर्थच असा होतो की तो दैवयोग तिच्या कुंडलीमध्ये जमून आलेला आहे.
बर.
आणि असं असताना दुसरी गोष्ट, आखाड्यांच्या संदर्भामध्ये असे तडकाफडकी निर्णय कोणी उठला आणि कोणी देतं, त्याची एक गव्हर्निंग बॉडी आहे, आखाडा परिषद आहे. त्यामध्ये ते 3 जे आखाडे आहेत ते वैष्णव आखाडे, 10 शैव आखाडे आहेत. या 10 शैव आखाड्यांचे जेव्हा श्रीमंत एकत्र बसतील आणि ते ज्या वेळेला निर्णय देतील की हे आम्ही रद्द करत आहे, पण त्यामधला एक आमच्या आखाड्याची एक रेकटेक सांगतो, म्हणजे 13 आखाड्यांची एक रेकटेक अशी असते की सहसा जर एवढ्या मोठ्या 144 वर्षानंतर येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये जर अशी नियुक्ती केली आणि ती जर रद्दच करायची असेल तर ती जोपर्यंत कुंभमेळ्याचे तिन्ही शाही स्नान संपन्न होत नाही तोपर्यंत ती रद्द करत नाही.
हां,
याला रेकटेक म्हणतात आखाड्याची, त्याला जाजमवर बसावं लागतं.
बर, बरोबर आहे. मात्र हे असताना देखील एक महत्त्वपूर्ण निर्णय अजय दास घेताना दिसतात आणि तसं ते डिक्लेअरही करताना दिसतात.
आमच्या जुन्या आखाड्यात बसावं.
शिवलक्ष्मीजी, आपल्यासाठी हा प्रश्न आहे की अजय दास ही व्यक्ती कोण, कशासाठी आता हा वाद उफाळलेला दिसून येतोय आणि हा वाद उफाळल्यानंतर याचा शेवट काय होताना दिसेल?
अजय दास जे आहे,
शिवलक्ष्मीजी.
आता अजय दास कोण याचं क्वेश्चन मार्कचं उत्तरही मीच देते, कारण आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी ज्या आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या आज प्रमुख आहेत आणि त्याच प्रमुख राहतील.
हम्म
जेव्हा 15-16 मध्ये किन्नर आखाडा गठीत करण्याचा प्रयत्न झाला होता त्यावेळी अजय दास किन्नर आखाड्यासोबत होते.
हम्म
परंतु त्यांचे काही अनैतिक संबंध हे सर्वांच्या नजरेत आले. त्यांचे अनैतिक संबंध म्हणजे ते जर स्वतःला साधू म्हणवतात तर त्यांनी हे पण जाहीर करावं की त्यांची अर्चना दास नावाची पत्नी आहे, त्यांची कनक दास नावाची मुलगी आहे आणि ते आता संसारिक आयुष्यही एका पडद्यामागे जगता आहेत आणि त्याच्यासोबतच ते स्वतःला किन्नर आखाड्याचा संस्थापक म्हणवत आहेत. तर 2017 मध्ये त्यांच्या या अनैतिक सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर त्यांना निष्कासित करण्यात आलं होतं आणि आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याचं वेगळं गठन करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा जो आहे तो जुना आखाड्याच्या सोबत आहे. श्री पंचदशनाम जुना आखाडा हा आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्यासोबत आहे आणि सर्व आखाडा परिषद जी आहे यांच्या मान्यतेनेच जुना आखाडासोबत आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा छावणी प्रवेश करतो, शाही स्नान करतो. आता 2 शाही स्नानाला मी स्वतः तिथे होते आणि मला वाटतं की महामंडलेश्वर म्हणून हे माझं दायित्व आहे की अजय दास या व्यक्तीचं जर अस्तित्वच नाहीये तर ते आचार्य महामंडलेश्वरांकडे बोट उचलण्याची ही त्यांची अवकात नाही, त्यांची लायकी नाही, अशा शब्दात मी शब्द प्रयोग करते खूप जबाबदारीने माझ्या पदाची गरिमा ठेवत. कारण आचार्य महामंडलेश्वर पदाचा ज्या व्यक्तीला मान नाहीये, सन्मान नाहीये, जी व्यक्ती अनैतिक संबंधातून या सगळ्या गोष्टींपासून दूर जाते ती व्यक्ती एखाद्या आचार्य पदावर बसलेल्या व्यक्तीवर बोट उचलते, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि मला वाटतं की अजय दास हे जर कुणाच्या इशाऱ्यावर चालत असतील तर हा इशारा त्यांच्यासाठी आहे की आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठीजी ह्या जुना आखाड्यासोबत होत्या, आहे आणि राहतील. आणि आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा हा स्वतंत्र आहे जुना आखाड्यासोबत, त्याचा अजय दास यांच्याशी काहीही संबंध नाही, ना किन्नरांचा अजय दास यांच्याशी संबंध आहे. जो व्यक्ती साधू या पदातच मोडत नाही आणि ज्या व्यक्तीचं स्वतःचं काही अस्तित्वच नाही त्या व्यक्तीने देव, दानव, यक्ष, गंधर्व, किन्नर जे उपदेवतांमध्ये मोडतात या व्यक्तींवर अशा पद्धतीने बोलण्याची कुचेष्टा करणे आणि लांछनास्पद त्याने आज जे काही मीडियाला सांगितलं म्हणजे त्याचं अस्तित्व नसताना तो दुसऱ्यांच्या अस्तित्वावर बोट उचलतोय जो व्यक्ती, त्या व्यक्तीने अगोदर मीडियाने मला वाटतं हे सगळं बघावं. उज्जैनमध्ये त्यांच्यावर झालेली त्यांच्या अनैतिक गोष्टींमुळे घडलेली त्यांची मारहाण असेल, त्यांना चप्पलने मारलेलं असेल, या सगळ्या गोष्टी उज्जैनच्या लोकल न्यूज चॅनल्सवरनं सगळ्या मीडियाला माहिती पडाव्यात. आणि ह्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत या सगळ्या गोष्टींचा निषेध तर मी व्यक्त करते आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर म्हणून, आणि सोबतच आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा कालही होता, आजही आहे, उद्याही राहील. आणि आमच्या आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी माताजी काल होत्या, आज आहे, उद्या राहतील. त्यामुळे अस्तित्व शून्य असलेल्या अजय दास यांच्या वक्तव्याला कुणीही किंमत देऊ नये आणि ते जे पब्लिसिटी स्टंट करून स्वतःला प्रसिद्धी करून घेण्याचा जो प्रयत्न करतायत त्यांचा हा बालिश प्रयत्न आहे आणि त्याला बालिश पद्धतीने दुर्लक्षित केलं जातं.
नक्कीच डॉक्टर शिवलक्ष्मी, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईल. महंत सुधीरदास यांना मला प्रश्न करायचा आहे. मात्र ज्या वेळेला धर्म असेल किंवा मग आखाडे असतील त्या ठिकाणी सगळं काही शांत आणि व्यवस्थितरित्या पार पडावं, कारण मोक्षाच्या मार्गासाठी दिलेले काही मार्ग हे या आखाड्यांच्या मार्फत असतीलही. मात्र ज्या वेळेला वेगवेगळे लोक एकत्र येतात आणि एकमेकांमध्ये वाद होताना दिसतात, मग अशा ठिकाणी अध्यात्म कुठे जातं? महंत सुधीरदास.
असं आहे की विद्यानाम अध्यात्म विद्या अस्मि.
हम्म
भगवान श्रीकृष्ण आपल्या विभूती योगामध्ये 10व्या अध्यायामध्ये म्हणतात की सर्व विद्यांमध्ये अध्यात्म विद्या मी आहे आणि या अध्यात्म विद्येमध्ये प्रवीण होण्याकरता ही आखाड्यांची रचना आहे की ज्या योगे मोक्ष प्राप्त व्हावा.
हम्म हम्म हम्म
आता ईश्वर ही संज्ञा सांगत असताना तिथे सूत्रकार त्या ठिकाणी असं म्हणतात, आपण म्हणतो इथे की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
हम्म
ईश्वर या शब्दाची व्याख्या करत असताना पतंजलींनी एक अत्यंत सुंदर श्लोक दिलाय, क्लेश कर्म विपाकाशैर परामुष्टा पुरुष विशेषा ईश्वरः. ईश्वर कोणाला म्हणावं? षड ऐश्वर्यांनी युक्त असलेल्या संपूर्ण भगवान श्रीकृष्ण आहेत, प्रभू रामचंद्र आहेत, ही सर्व राजघराण्यामध्ये जन्माला आली.
हम्म
सकल ऐश्वर्य त्यांच्या ठिकाणी जन्मजात त्या ठिकाणी होतं.
हम्म
तसं ऐश्वर्य आज संपूर्ण श्री महंतांकडे देखील असतं. आपण पाहिलं असेल की अवधेशानंद गिरी महाराजांनी जो पंडाल लावला आहे तो पंडाल 55 कोटी रुपये त्या पंडालला खर्च आलाय, म्हणजे एक दिवसाला 1 कोटी रुपये त्या पंडालचा खर्च चाललाय. पण त्या आखाड्यामध्ये त्या ठिकाणी प्रवचन होत आहेत, व्याख्यान होत आहेत, सकाळी योगासनं होत आहेत, मेडिटेशन होत आहे, ध्यान होत आहे, भगवद्गीता च प्रवचन होत आहेत, भागवतावरती मोठे मोठे व्याख्यान येत आहेत. सर्व जगद्गुरु आज 144 वर्षानंतर असा पहिला प्रसंग आहे की चारही पीठाचे शंकराचार्य आज त्या ठिकाणी आहे. मग तिथे हंस न्याय नावाचा एक न्याय असतो की दूध आणि पाणी हंसाकडे दिल्यानंतर हंस हा त्या ठिकाणी फक्त दूध काढून घेतो. तर ही जी बुद्धी आहे, हंस न्यायाची बुद्धी आपल्याला तिथे असली पाहिजे. मग तिथे पंचवत येतो, अश्ववत म्हणजे घोडा एका पायावरती उभा राहतो, एका पाया तीन पायाला तिथे एका पायाला विश्रांती देतो, तीन पायावरती उभा राहतो.
हम्म
त्याप्रमाणे आम्ही 24 तास या ठिकाणी आखाड्यामध्ये काम करतोय. प्रचंड श्रम आमचे चाललेले असतात, हजारो माणसांना आम्हाला अटेंड करावं लागतं, त्यांच्या भोजनाची व्यवस्था आहे, दान आहे, धर्म आहे, यज्ञ आहे, याग आहे.
बरं बरं
हे सर्व करत असताना माणूस असा तापून निघत असतो. आणि हे विचार जर तुमच्या ठिकाणी नसतील, तुमच्या ठिकाणी जर श्रम करण्याची तप या शब्दाचा अर्थ तप्पे ती तपाहा, आम्ही कुंभमेळ्यामध्ये असे तापून त्या ठिकाणी निघत असतो.
हम्म बर बर
आणि अशा गोष्टीमध्ये या ज्या फालतू गोष्टी आहेत इकडे आम्हाला लक्ष द्यायला सुद्धा वेळ नसतो, आम्ही पाहत देखील नाही त्या ठिकाणी. मला असं वाटतं की
बरोबर आहे, तुम्ही पाहत नाही असं म्हणता, मात्र संपूर्ण देशभर या संदर्भातली चर्चा सुरू आहे. डॉक्टर शिवलक्ष्मींना मला पुढचा प्रश्न करायचा आहे. डॉक्टर शिवलक्ष्मी, ममता कुलकर्णी या आधी अभिनेत्री होत्या, अभिनेत्री असताना देखील त्या वादग्रस्त होत्या, त्यानंतरचं आयुष्य देखील वादग्रस्त पद्धतीनं गेलं आणि या सगळ्यांवरती पडदा टाकण्यासाठी अखेर हा मार्ग निवडल्याच्या ज्या चर्चा सुरू आहेत, त्यांच्या बाबतीत अनेक ठिकाणी असंही बोललं जाताना दिसतंय, त्याची किनार देखील या वादाला आहे आणि त्यामुळेच हा वाद निर्माण झालाय का डॉक्टर शिवलक्ष्मी?
खरं तर प्रत्येक व्यक्तीचा एक इतिहास असतो. वैराग्य हे कुणाला सांगून येत नाही. वैराग्य हे त्या व्यक्तीच्या अंतरात्म्यातून येत असतं. त्या 23 वर्षांपूर्वीपासून फिल्म इंडस्ट्रीपासून दूर आहेत. त्यानंतर त्या एकट्या जेव्हा होत्या, ज्यावेळी मी त्यांच्या संपर्कात आले आणि तेव्हा मी ते पाहिलं की त्यांनी ज्या पद्धतीने जे आत्मिक ध्यान केलं आहे, त्यांनी जे चिंतन केलं आहे, त्यांनी जो अध्यात्माचा आणि हिंदू सनातन धर्माचा अभ्यास केला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे.
बर
आणि त्या सगळ्या गोष्टींची परीक्षा घेऊन त्यांच्यातलं जे हिंदू सनातन धर्माकडे येण्याचा जो कल आहे, त्यांची जी आत्मीयता आहे, त्यांनी हे सगळं पाहूनच त्यांना खरं तर आखाड्यामध्ये घेतलं गेलंय.
बर
आणि यावरून वाद होतोय. तर मला सांगा की सना खान असेल, राखी सावंत असेल, यांनी जेव्हा मुस्लिम धर्म स्वीकारला होता त्यावेळी तर या वादाकडे कोणी लक्ष नाही दिलं. आणि हीच ममता कुलकर्णी, याच आमच्या महामंडलेश्वर यमाई ममता नंदगिरी जर दुसऱ्या एखाद्या आखाड्याकडे गेल्या असत्या तर त्यांनी त्यांना स्वीकारलं असतं. मग आता काय आम्ही त्यांना महामंडलेश्वर पद दिलं तर आम्ही आमच्याच हिंदू सनातन धर्माच्या व्यक्तीला जर तिला वैराग्य आलं आहे आणि ती व्यक्ती हिंदू सनातन धर्मासाठी काम करण्यासाठी तयार आहे तर त्या व्यक्तीला आम्ही स्वीकारणारच. कारण आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याने हे आधीही सिद्ध केलं आहे की स्त्री असो पुरुष असो, त्यांनी जरी आमचा तिरस्कार केला असेल तरीही आम्ही स्त्री पुरुष आणि किन्नर सर्वांना आपलं मानतो. आणि त्यामुळे ममता कुलकर्णी यांच्या ज्या काही सगळ्या पॉझिटिव्ह एनर्जीचा आढावा घेतला, त्यानंतर आमच्या आचार्य महामंडलेश्वरांनी सर्वांच्या सहमतीने, जे आमचे पंचपरमेश्वर आमच्याकडे असतात, म्हणजे आमच्याकडे 5 जणांची एक गठीत असते, जिथे 5 महामंडलेश्वर त्या समितीचे हेड असतात आणि ते 5 महामंडलेश्वर आणि आचार्य महामंडलेश्वर सर्व बोर्ड मेंबर्स हे ठरवतात आणि त्यानंतर एखाद्या पदाचं ठरवलं जातं.
हा हा नक्की
तर इथे ममता कुलकर्णी यांनी 23 वर्षापूर्वीच्या ज्या घटना होत्या त्या सगळ्या विसरून 23 वर्ष त्या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त राहिल्या आणि आता त्यांना खरोखर अध्यात्मासाठी कार्य करायचं आहे आणि त्यांनी जे काही आता त्यांचं सात्विक रूप स्वरूप दाखवलेलं आहे तर मला वाटतं की याच्यावर कोणी आक्षेप घेऊ नये. आणि जर हिंदू सनातन धर्मामध्ये त्यांना कार्य करायची इच्छा असेल तर याबद्दल जो विरोध करत असेल तो सनातन विरोधी आहे असं स्पष्टपणे दिसतंय. तर मला वाटतं हिंदूंनी
बरोबर आहे. मात्र आता महामंडलेश्वर पदावरती झालेली नियुक्ती आणि त्यावरून निर्माण झालेला वाद याचं पुढे नेमकं काय होतं यावरती देखील आपलं लक्ष असेलच. मात्र तुर्तास महंत सुधीरदासजी आणि डॉक्टर शिवलक्ष्मीजी तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात आणि या संदर्भात चर्चा केलीत त्यासाठी धन्यवाद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.